अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष दोन हजार चोवीस हे वर्ष सगळ्यांना अगदी सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाऊ दे, हीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, प्रत्येक वर्ष नवीन वर्षी आपण एक काहीतरी संकल्प करत असतो. तर या वर्षी तुम्ही कुठला संकल्प केला जो तुम्हाला अतिशय लाभदायी ठरू शकतो आणि हा जर संकल्प तुम्ही यावर्षी केला तर त्याचे शंभर टक्के खूप फायदे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. बघा, स्वामी कृपेने सगळ्यांना हे वर्ष आनंदाचं जावं ही तर आपण सग प्रार्थना कर केलीच आहे. पण बघा, आपल्याला आपलं भविष्य जे आहे ना ते आपल्या हातामध्ये असतं आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी आपल्याला करणंसुद्धा भाग असतं. असं नाही की फक्त तुम्ही सेवा केली किंवा काहीतरी उपाय केले आणि बाकी कष्ट काहीच नाही केले म्हणजे सगळं चांगलं होऊन जाईल, असं बिलकुल नाही आहे. आपल्या कष्टासोबत सुद्धा नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही गोष्टी या करायच्याच असतात. म्हणून बघा, तुम्हाला आज एक अतिशय छोटासा संकल्प करायचा आहे. हा जर संकल्प तुम्ही केला आहे, ही गोष्ट तुम्ही वर्षभर जर पाळली तर त्याचा खूप फायदा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. यासोबतच मला नक्की कमेंट करून सांगा की कोणी यावर्षी पहिल्या, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आहे, वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणी कोणी काय काय संकल्प केलेला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा, की जेणेकरून तुमची कमेंट जेव्हा दुसरे कोणीतरी वाचतात तर त्यांनासुद्धा नवीन एक उत्साह येतो आणि ते सुद्धा मनाशी काहीतरी चांगल्या गोष्टी करण्याचं करण्याचं ठरवत असतात. तर बघा, मागचं वर्ष हे कोणाला सुखाचं गेलेलं असेल, कोणाला काही दुःख आलेले असतील, पण नवीन वर्ष हे माझ्यासाठी छान जावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण काहीतरी संकल्प करतो. जसं बघा, कोणी मी प पहिल्या दिवसापासून व्यायाम करेल, जिम करेल. आजकाल बघा आपण हेल्थ रिलेटेड गोष्टी ज्या आहेत त्या जास्त करत असतो, म्हणून मी जिमला जाईल पहिल्या दिवसापासून, एक जानेवारीपासून मी वॉकला जाईल असं आपण ठरवत असतो. बरेचसे लोकं करतात सुद्धा. हां, म्हणजे बघा दहापैकी एक ते दोन लोकं हे करतात, पण पण जास्त लोकांची संख्या असते ते आळस आळस कंटाळा यामुळे त्या गोष्टी ज्या आहे पहिले एक दोन दिवस करतात, नंतर सोडून देतात. तुम्ही बघा, वाईट सवयी आपल्याला लागण्यासाठी ना आपल्याला पटकन त्या चटकन अंगाशी लागतात. कुठली पण वाईट गोष्ट आपल्या अंगी लवकर लागते, पण हेच चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण कुठेतरी कंटाळा करतो, आपल्याला चांगल्या सवयी लागत नाही. आणि बघा, आपल्याला माहीत असतं की ही गोष्ट चांगली आहे म्हणून आपण ते ठरवत असतो की नाही, यावर्षी या नवीन वर्षापासून मी ही गोष्ट जी आहे ही करेल, कारण आपल्याला माहिती की ती गोष्ट काहीतरी फायद्याची आहे, त्याचा आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे. पण बघा, आपला कंटाळा आपल्या आयुष्यामध्ये खूप नडत असतो. बरेचसे लोकं करतात, मी मान्य करते, पण जास्त संख्या आहे ती न करणाऱ्यांची. दहापैकी जसं मी सांगितलं एक ते दोनच लोकं करतात, पाळतात, बाकीचे लोकं विसरून जातात. बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक आहे. बोलणं अगदी सोपं असतं, आपण दोन मिनिटात बोलून टाकतो, कारण बोलण्याला पैसे लागत नाही, कष्ट लागत नाही, पण करण्याला कष्ट लागतं आणि त्यामध्ये सातत्य आपल्याला गरजेचं असतं. आणि ती गोष्ट आपल्या अंगवळणी लागण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गो म्हणजे आपल्याला खूप सॅक्रिफाईस करावं लागतं. म्हणून बघा, या नवीन वर्षी तुम्हाला एक संकल्प करायचा आहे ज्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होणार आहे. अगदी सोपी गोष्ट आहे, खूप म्हणजे अगदी तुम्ही चालू चालू करू शकाल अशी गोष्ट आहे, पण त्या गोष्टीचा फायदा खूप आहे.
हे बघा, नवीन गोष्ट समजा एखादी शिकायची असेल किंवा तिची सवय लावून घ्यायची असेल ना, तर आपल्याला त्रास नक्की होतो. सुरुवातीचे काही दिवस थोडासा त्रास होतो, मग नंतर काही वाटत नाही. पण ही जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना, याचा तुम्हाला त्राससुद्धा होणार नाही आहे, फक्त तुम्हाला ती लक्षात ठेवून करायचं आहे. हे बघा, मी मला सांगणं एवढंच आहे की आपण जर काही चांगल्या गोष्टी आपल्या हाती लावून घेतल्या ना, आपल्या अंगी लावून घेतल्या ना, तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी फायदाच होत असतो. मला खूप कमेंट येतात की ताई मला स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण माझा जॉब आहे, माझं लहान मुलं आहे किंवा घरचं रुटीन यामुळे मला वेळ मिळत नाही, पण मनात कुठेतरी रोज वाटतं की मी स्वामींची काहीतरी सेवा करावी, सेवेला सुरुवात करावी. किंवा काही लोकं सुरुवात पण करतात पण मध्येच काहीतरी विघ्न येतात, मग सेवा जी आहे आपली चालू आहे त्याच्यात खंड पडतो आणि इतका खंड पडतो की पाच सहा महिने आपल्याला परत रुटीनला आपल्याला वाटतं आज करू उद्या करू, असं करत वर्ष संपून जातं, पण ती गोष्ट होतच नाही. म्हणून मी जर बोलली ना तुम्हाला की चांगल्या सवयी लागायला वेळ लागतो आणि ते सुटण्यासाठी आपल्याला बघा अगदी एक क्षणसुद्धा लागत नाही. आणि त्यातच मला सांगायचं हे की तुम्ही जर मनापासून ठरवलं ना, मग दुनिया इकडची तिकडे झाली तरी आपण ती गोष्ट सोडत नाही. माझं सांगणं हे काम आहे, पण बघा त्या गोष्टीचा तुम्ही विचार करा, त्यामध्ये किती तथ्य आहे त्याचा विचार करा आणि मग तुम्हाला कळेल की जेव्हा तुम्ही मनापासून ठरवाल ना की नाही खरंच ही गोष्ट केल्यामुळे असं असं होऊ शकतं, जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही मनाशी ठरवतात तर मग मध्ये किती पण मोठं विघ्न आले, काहीही अडचणी आल्या, कितीही पण मोठ्या त्यामध्ये विघ्न आले तरीही तुम्ही ती गोष्ट सोडत नाही. आणि बघा यावर्षी मी तुम्हाला आजपासूनच सांगते, आत्तापासूनच सांगते, आजपासूनच तुम्ही ही गोष्ट करायला सांग लागा. ही मी तुम्हाला खूप काही मोठं बिलकुल सांगणार नाही. हे बघा, तुम्ही अगदी चालू चालू करू शकाल असं आहे, पण हे जर केलं ना तुम्ही तर तुम्हाला हे जे वर्ष आहे अगदी सुखाचं आनंदाचं जाईल आणि पुढच्या वर्षी मला सांगण्याची सुद्धा गरज नाही. उलट तुम्ही स्वतः चार लोकांना सांगाल की तुम्ही हे करायला लागा. भले तुम्ही असं नका सांगू की मी करतोय, पण तुम्ही चार लोकांना ते सांगा. जेव्हा कोणीतरी काहीतरी तुमच्याकडे अडचणी घेऊन येतं, प्रॉब्लेम घेऊन येतं, तर तुम्ही त्यावेळेस ही गोष्ट त्यांना सांगा. तर आता संकल्प काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आजपासून, आत्तापासूनच ठरवा की या वर्षामध्ये मी रोज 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 मी माझ्या स्वामींसाठी पाच मिनटं, फक्त पाच मिनटं, त्यापेक्षा कमी नाही जास्त नाही, मी पाच वीस मिनटं माझ्या स्वामींना देणारच आहे. आता पाच मिनटामध्ये काय सेवा करायची ते मी सांगते. आणि बघा, आपण स्वामींसाठी जी सेवा करतो त्यामध्ये त्यामध्ये सुद्धा आपलाच स्वार्थ आहे आणि आपण केलेल्या सेवेचा एक एक क्षण स्वामी महाराज आपल्या आयुष्यामध्ये त्याची परतफेड करत असतात. त्याचं परत फळ जे आहे ते आपल्याला कुठे ना कुठे मिळतच असतं. एक एक क्षण आपले महाराज आपल्याला परत करत असतात. ते कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला मदत करत असतात, आपल्या पाठीमागे ते उभे असतात. स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
जेव्हा आपण एकटं पडतो, आपल्या मागे कोणीही नसतं, सगळं संपून गेलेलं असतं, त्यावेळेस आपले स्वामी महाराज हे आपल्या मागे उभे असतात. पण त्यासाठी आपल्याला रोज स्वामींसाठी पाच मिनटं देणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे बघा, मला सुद्धा या सेवेचे खूप फायदे झालेले आहे, मला स्वतःला खूप अनुभव आलेले आहे. बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे अनुभवसुद्धा सांगत असते की असं झालं होतं, तसं झालं होतं वगैरे वगैरे. मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ते काय मी रोज तुमच्याशी बोलते, त्यामुळे नकळतपणे माझ्या तोंडून त्या निघून जातं, मी सांगत असते. पण बघा, खरंच स्वामींची सेवा तुम्ही करायला लागा, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं, मी मागे पण सांगितलं की माझ्या माहेरी खूप स्वामींची सेवा केली जायची किंवा माझ्या सासरी खूप सेवा केली जायची जायची असं बिलकुल नव्हतं. कुठे ना कुठे माझे मिस्टर आणि मी जमेल तशी स्वामींची सेवा करायला लागलो. खूप छान वाटतं, खूप छान अनुभव यायला लागले आणि त्यामुळे बघा आम्हाला ह्या सेवे सेवा केल्यामुळे आम्हाला खरंच खूप आनंद वाटत असतो. म्हणून तुम्ही पण करा असं मी तुम्हाला हट्ट करते. आणि बघा, मा आपल्या आयुष्यामध्ये काही नाही, बघ माणूस म्हटला म्हणजे वाईट गोष्टी या होतच असतात, आयुष्यामध्ये दुःख येत असतात, पण त्याच गोष्टी धरून जर बसले तर तुमचा भविष्यकाळ जो आहे तो तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने खराब करून घ्याल. म्हणून मागच्या गोष्टी विसरून परत नव्याने सुरुवात करा, पुढचा काळ हा आपल्या हातात आहे. तर त्यामुळे नक्कीच ही गोष्ट लगा लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधीच कोणाचं वाईट चिंतू नका. सगळ्यात चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब आपले स्वामी ठेवत असतात आणि वाईटांसोबत ते वाईटच करतात. म्हणून लक्षात ठेवा, कुठली पण तुम्ही सेवा उपाय करता हे स्वतःसाठी करा. याचं वाईट होईल, त्याचं वाईट होईल, त्याचं असं व्हायला पाहिजे असं मनात ठेवून जर केलं तर ते उलटं तुमच्यावरच येईल. म्हणून लक्षात ठेवा, आपण नेहमी कोणाचा तरी सगळ्यांचा आपण चांगलाच विचार करायचा आहे, आपल्यासोबत नेहमी चांगलं घडेल. आता बघा, सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. आजच्या दिवसापासून रोज आपल्याला स्वामींना पाच मिनिटं द्यायचे आहे. सकाळी तुम्ही उठल्यानंतर, आणि हां, या गोष्टीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या देवघरामध्ये एकतर स्वामींची मूर्ती असली पाहिजे किंवा स्वामी महाराजांचा फोटो हा असलाच पाहिजे. तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल, तुम्हाला मूर्ती जवळपास कुठे स्वामींची मिळत असेल ती आणा, नसेल मिळत मी स्क्रीनवर नंबर देते, त्यांच्याकडून तुम्हाला मिळून जाईल. बरं ठीक आहे, नाही मूर्ती घ्यायची तर पाच रुपयाचा फोटो स्वामी महाराजांचा तुम्ही प्रिंट काढा, तो तुम्ही देव्हारात ठेवा, चालेल. पण स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये कोणीतरी असल्याचा, आपल्या मागे कोणाचा तरी आधार असल्याचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येईल. आणि बघा, रोज तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर महाराजांना मुजरा करायचा आहे. मुजरा कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला मुजरा नाही जमत तुम्ही नमस्कार करा, नतमस्तक करा, वा नाक घासा, चालेल, ठीक आहे. तुम्हाला रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर घराबाहेर पडण्याआधी महाराजांना तुम्हाला मुजरा करायचाच आहे. आणि रोज तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस, एकशे आठ वेळेस तुम्हाला मनापासून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. बघा, माळ नाही तुमच्याकडे, तुम्ही एकशे आठ ते काउंटर मशीन असतं त्याच्याने करा. एकशे आठ तुम्ही दाणे घ्या एखाद्या धान्याचे, चालेल. माळ पण नसेल तरी चालेल, पण एकशे आठ वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या महाराजांचा तारक मंत्र, तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, तुम्ही किती पण मोठ्या फ्रस्ट्रेशनमध्ये असाल, तुम्ही खूप खचून गेलेले असाल, तुमचं सगळं संपलं असेल, खूप मोठ्या गोष्टीमध्ये तुमचं नुकसान झालेलं असेल, तरी तुम्ही तारक मंत्राचा जप सोडू नका. तारक मंत्र म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याच्या एक एक ओळीचा अर्थ आपल्या चॅनलवर दिलेला आहे, त्याचा पण व्हिडिओ आहे, नक्की बघा. जेव्हा कधी तुम्हाला एकटं वाटतंय, काही तुमचं म्हणजे पूर्ण तुम्ही खचून गेलेले आहे, त्यावेळेस सुद्धा तुम्ही तारक मंत्र म्हणा. आणि रोज तुम्हाला एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि एक वेळेस तुम्हाला तारक मंत्र हे म्हणायचंच आहे. बघा, हे पाच मिनटं आहे ना, नुसते एकशे आठ मणी संपवायचे म्हणून जप करू नका, मग नाही केलं तरी चालेल. मी मग काय म्हणते तुम्हाला, फक्त एकशे आठच वेळेस आपल्याला स्वामी श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि एक वेळेस तारक मंत्र. तर हे पाच मिनटं आहे ना, फक्त त्या गोष्टीकडे लक्ष द्या. हे पाच मिनटं फक्त आपल्या स्वामींना द्या, मनापासून हे पाच मिनटं त्यांच्यासाठीच ठेवा. मग इकडे काहीतरी मुलं काय करताय, गॅसवर भाजी ठेवलेली आहे, कोणी दार वाजवतंय, काही नाही, सगळ्या गोष्टी इग्नोर करा. फक्त ते पाच मिनटं त्या सेवेलाच द्या. हे बघा, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे आणि नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे. ताई मला पिरियड्स आहे, ताई मला सुतक आहे, ताई मी विधवा आहे, चालेल. हे बघा, तुम्ही रोज देवासमोर बसून ही सेवा करणार असाल चालेल. समजा तुम्हाला पिरियड्स आहे, सुतक आहे, तुम्ही देवासमोर बसून नाही केली, एखाद्या रूममध्ये तुम्ही कोपऱ्यात बसून केली तरीही चालेल. फक्त खाली एक आसन टाका, त्याच्यावर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि बघा, तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय, तुम्हाला एखाद दिवशी समजा नाही जमलं, काहीतरी घाई झाली, तर तुम्ही मनाने जाता जाता तुम्ही मनामध्ये स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ही तुम्ही म्हणा, खूप फरक पडेल. बघा, ही जी सेवा आहे ना, अतिशय सोपी, चालू चालू करता येणारी आहे, याला नियमबंधन काहीही नाही आहे. पण तुम्ही करायला लागा. जेव्हा तुम्ही करायला लागाल ना, आपोआप वाईट गोष्टी तुमच्या सुटत जातील, चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येतील. चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आल्यावर आपोआपच तुमचीच प्रगती होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, हे तर मी तुम्हाला सांगितलं की सकाळी आंघोळ झाल्यानंतर स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे, एकशे आठ मणी स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि दुसरी गोष्ट तारक मंत्र एकदा. हे झाल्यानंतर रोज रात्री झोपताना तुम्ही महाराजांना परत मुजरा करा. आजचा दिवस माझा आनंदाचा गेला, सुखाचा गेला, जे काही तुमच्यासोबत झालं ते स्वामींना एकदा म्हणून दाखवा. स्वामींची तुम्ही बोला. तुम्ही जेव्हा बोलायला लागाल ना, तेव्हा स्वतः स्वामी तुमच्यासोबत आहे याची अनुभूती तुम्हाला नक्कीच येईल. माझा स्वतःचा अनुभव आहे. चांगलं वाईट काय तुमच्यासोबत आजच्या दिवसात झालं ते सगळं सांगा. नेहमी फक्त देवाला वाईट काळामध्ये आठवू नका की देवा मला अशी गरज आहे, तशी गरज आहे, माझ्या माझ्या आयुष्यात हे दुःख आले, ते दुःख आले. बघा, चांगल्या गोष्टी आपण देवाला सांगत नाही, मग वाईट गोष्टींसोबत जेव्हा घडतात तेव्हा आपण देवाकडे धावत जातो. असं करू नका. चांगलं पण सांगा देवाला, काय वाईट घडलंय ते पण सांगा. आणि बघा, जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी मनापासून रोज ते सांगतात ना, तर तेव्हा ते आपल्या घरात आहेत, त्यांचं अस्तित्व आहे याची जाणीव तुम्हाला होते. आणि बघा, यापेक्षा सुद्धा तुम्हाला जास्त वेळ असेल, थोडाफार अर्धा तास तुम्हाला मिळत असेल, तर तुम्ही स्वामींची nitya seva सुरू करा.
nitya seva म्हणजे दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, एक वेळेस तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आहेत, तर रोज तीन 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 अध्याय म्हणजे सात दिवसांमध्ये एकवीस अध्याय संपतात. सातव्या दिवशी संपल्यानंतर परत पहिल्या दिवशी तीन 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 असं सात दिवसांमध्ये, कळालं? त्याला nitya seva म्हणतात. या सेवेमध्ये सुद्धा खूप ताकद आहे. काहींना इतके अनुभव आलेले आहे की सगळं त्या महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बदलून टाकलेलं आहे. आपल्या स्वतःला म्हणजे वाटत नाही की खरंच माझ्या आयुष्यामध्ये असं होतं आणि आत्ता असं आहे, इतका बदल झालेला आहे. म्हणून तुम्ही आजपासूनच ठरवा, nitya seva नाही जमत, ही जी पाच मिनिटाची मी तुम्हाला सेवा सांगितली आहे ही आजपासून या मिनिटापासून तुम्ही सुरुवात करा. आत्ता माझा व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा तुम्ही सेवेला बसू शकतात, हरकत नाही आहे. तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. आणि बघा, या वर्षाची सुरुवात तुम्ही आपल्या स्वामींसोबत करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणून येतील. आणि मग तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल की ताई मी अशी अशी सेवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुरुवात केली आणि मला असा फरक जाणवला. तर बघा, ही जी सेवा आहे ना अगदी सोपी आहे, चालू चालू करता येणारी आहे. ही तुम्ही चार लोकांना पण सांगा. जेव्हा तुम्ही कोणाला काही सेवा सांगता तर त्या सेवेचं पुण्यसुद्धा तुम्हालाच मिळत असतं. म्हणून हे वर्ष महाराजांच्या सेवेसोबत सुरुवात करा, नक्की तुम्ही श-, कमेंट करून मला सांगाल याची खात्री माझी आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.